राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे पंढरपुरातील एका शैक्षणिक संस्थेच्या कार्यक्रमासाठी सोलापूर दौऱ्यावर आले होते. चंद्रकांत दादांसोबत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हेही यावेळी उपस्थित होते. पंढरपूर दौऱ्यानंतर चंद्रकांत पाटील सोलापूरमध्ये दाखल झाले आणि त्यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या घरी जाऊन श्री गणेशाची आरती केली. यावेळी माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे हेही उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी सुभाष देशमुख यांच्या घरी जाऊन गौरी गणपतीचं दर्शन घेतलं आणि आरती केली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीनंतर दोन्ही देशमुख नेते भाजपच्या स्थानिक नेतृत्वावर, विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. ते शासकीय कार्यक्रमांना हजेरी लावत असले तरी पक्षीय कार्यक्रमांपासून दूर राहत असल्याचं हा तर्क लावला जात आहे. या पार्श्वभूमीवर चंद्रकांत पाटील यांनी स्वतः पुढाकार घेऊन दोघांशी संपर्क साधल्यानं नाराजी निवारण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे चंद्रकांत पाटील, जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे हे सोलापूर शहरातील विविध गणेश मंडळांच्या कार्यक्रमांना एकत्रितपणे उपस्थित राहिले, पण दोन्ही देशमुखांच्या घरी फक्त चंद्रकांत दादांनीच भेट दिली. गोरे आणि कोठे यांची अनुपस्थिती राखल्यामुळे भाजपामधील अंतर्गत वाद आणि नाराजीच्या चर्चांना पुन्हा उधाण आलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नुकत्याच झालेल्या सोलापूर दौऱ्यात दोन्ही देशमुख नेते अग्रभागी होते. त्यामुळे त्यांची नाराजी ही पक्ष पातळीवर नाही तर स्थानिक नेतृत्वावर केंद्रित असल्याचं बोललं जात आहे.